नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात जे काही महत्त्वाचे बाजारपेठा आहे, लातूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव, वाशिम असेल, अकोला असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस आजच्या मितीला सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव जो आहे तो आहे सांगली सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार शंभर. त्यानंतर लातूर मुरुड एकशे एकोणसत्तर क्विंटल आवक आलेली आहे, तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर बाजारभाव आहे. सरासरी बाजार दर जे आहे चार हजार रुपये. त्यानंतर औरादा शहाजानी एक हजार क्विंटल आवक आहे, एकोणचाळीसशे ते चार हजार रुपये बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बा मार्केट जे आहे अहमदपूर मार्केट, चौदाशे बत्तीस क्विंटल आवक आलेली आहे, एकतीसशे ते चार हजार एकशे चाळीस रुपये सरासरी दर या ठिकाणी आहे तीन हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये. त्यानंतर लातूर या ठिकाणी अकरा हजार नऊशे बहात्तर क्विंटल आवक आलेली आहे, सदतीसशे ते चार हजार तीनशे रुपये सरासरी दर या ठिकाणी जे आहे चार हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील जालना या ठिकाणी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपये सरासरी बाजारभाव आहे. आवक जी आहे दोन हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर महाराष्ट्रात जे काही आज सर्वात जास्त टॉप मार्केट जे आहे ते आहे सांगली. सांगली या ठिकाणी चार हजार नऊशे ते पाच हजार शंभर आजच्या मितीला आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतात. सांगलीमध्ये सा आवक जी आलेली आहे एकशे पन्नास क्विंटल. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव सांगली बाजारपेठेमध्ये पाच हजार शंभर रुपये हा मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये जे काही अमरावती मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, बीड मार्केट असेल, या सर्व ठिकाणी अमरावती या ठिकाणी सदोतीसशे ते चार हजार रुपये सरासरी बाजारभाव आहे. आवक जी आहे ही स्थिर आहे चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. महाराष्ट्रातील बहुतेक ठिकाणी चार हजार ते साडेचार हजारपर्यंत बाजारभाव आहे. फक्त सांगली मार्केटमध्ये पाच हजार शंभरपर्यंत आजच्या मितीला उच्चांकी बाजारभाव मिळालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये अमरावती या ठिकाणी सदतीसशे ते चार हजार रुपये बाजारभाव आहे. आवक आलेली आहे चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव क्विंटल. त्यानंतर नागपूर छत्तीसशे ते चार हजार क्विंटल आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटल. आता आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील जे काही लेटेस्ट मार्केट जे आहे या सर्व ठिकाणचा आजचा सरासरी आणि उच्चांकी बाजारभाव. त्याच्या आधी महाराष्ट्रातील आजचं महत्त्वाचं मार्केट आहे परतूर चार हजार रुपये सर्वाधिक बाजारभाव चोवीस क्विंटल, देऊळगाव राजा अडतीसशे रुपये, नांदगाव एकोणचाळीसशे रुपये, औरादा शहाणी चार हजार, मुखेड चार हजार शंभर, सेनगाव चार हजार, सिंदखेड राजा चार हजार, राजुरा अडतीसशे, भद्रावती अडतीसशे, काटोल चार हजार पन्नास, पुलगाव पंधरा हजार क्विंटल आवक चार हजारपर्यंत बाजार. वाशिम चोवीसशे क्विंटल आवक चार हजार बाजारभाव. वाशिम सहाशे, पैठण चार क्विंटल आवक सदोतीसशे, भोकरदन एक्केचाळीसशे रुपये, हिंगोली एकोणचाळीसशे पन्नास, जिंतूर चार हजार, मलकापूर चार हजार, वणी अन एकोणतीसशे, अमरावती एकोणतीसशे, चार हजार तीनशे पंच्याण्णव, जळगाव सदतीसशे, सांगली पाच हजार शंभर, नागपूर चार हजार साठ, निफाड चार हजार चौसष्ट, लातूर चार दोनशे, लातूर मुरुड चार शंभर, जालना चार पाचशे, बावीसशे पंचवीस क्विंटल आवक, वाशिम चोवीसशे क्विंटल आवक चार हजार पंचावन्न रुप क्विं प्रति क्विंटल बाजारभाव. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर एकोणचाळीसशे रुपये, माजलगाव चार हजार सत्तर, पाचोरा एकोणतीसशे पन्नास, सिल्लोड चार हजार, कारंजा चार हजार, तीन हजार क्विंटल आवक. त्याचबरोबर सर्वात जास्त आवक अमरावती चार तीनशे पंच्याण्णव, एकोणचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टॉप शहरातील आजचे सोयाबीन बाजारभाव. त्याचबरोबर लातूर या ठिकाणी आज उच्चांकी आवक आलेली आहे आणि बाजारभाव जो आहे सर्वात जास्त त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी चॅनलला जर नवीन असाल लाईक सबस्क्राईब करा. आज सरासरी बाजारभाव अडतीस एकोणचाळीस चाळीस रुपयापर्यंत आहे. सर्वात जास्त बाजारभाव मिळाला देऊळगाव राजा, सरासरी बाजारभाव चार हजार रुपये. सर्वात कमी बाजारभाव जो आहे छत्तीसशे रुपये. अकोला चाळीस, अमरावती अडतीस पॉईंट पाच, भोकरदन चाळीस, देऊळगाव राजा छत्तीस, जळगाव सदोतीस, नागपूर सोयाबीन एकोणचाळीस, राजुरा अडतीस, तुळजापूर चाळीस. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव हा आजच्या मितीला अडतीस पॉईंट शहात्तर आहे. सोयाबीनच्या महाराष्ट्रातील अमरावती या ठिकाणी आज एकोणचाळीसशे अडतीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील सोयाबीनचे लेटेस्ट मार्केट ट्रेंड, त्याचबरोबर नवीन नवीन मार्केटचे बाजारभाव, त्याचबरोबर फॉरकास्टिंग असेल, soybean forecasting, commodity x exposure बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये हा फरक जाणवणार आहे. आजच्या मितीला सांगली या ठिकाणी पाच हजारपर्यंत बाजारभाव गेलेला आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी चांगला बाजारभाव मिळेल अशी सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.